मंडळी, जर्मनीत थंडी आधीच सुरू झालेली आहे आणि आता सूर्यदेवतेचं दर्शन होणं म्हणजे दुर्मिळ गोष्टच म्हणायची. पण आज हवामान छान असल्यामुळे आम्ही ग्रिलिंग करण्याचा बेत ठरवला आहे. हा बघा, हा छोटासा ग्रिलिंग सेटअप. पटकन त्यात कोळसा टाकून घेतला आणि थोडं तेल टाकून आग पेटवली. हळूहळू हा कोळसा लाल होऊन थोड्याच वेळात हा कोळसा ग्रिलिंगसाठी तयारसुद्धा होईल. जोपर्यंत कोळसा तयार होतो तोपर्यंत इथे आपण वेजीस तयार करून घेऊया. हे बघा, पनीर, मशरूम, रंगीबिरंगी मिरच्या, मक्का आणि बटाटे सगळं एकदम रेडी. थोडं ऑलिव्ह ऑइल्स, हर्ब्स आणि काही मसाले यांचं मॅरिनेशन लावून आता हे सगळं ग्रिलवर भाजून घेऊयात. मला चुलीवरचं जेवण खूप आवडतं, पण इकडे चूल पेटवता येत नाही. ग्रिलिंगच्या दिवशी थोडीफार तशीच फिलिंग येते आणि मन आनंदून जातं. खरा आनंद अशाच साध्या क्षणामध्ये असतो आणि निसर्गाच्या सानिध्यात बसून बनवलेल्या मेजवानीचा आस्वाद लुटण्याची मजा काही औरच आहे. ग्रिलिंग दरम्यानचे आणखीन मजेशीर क्षण ग्रिलिंगच्या मोठ्या ब्लॉगमध्ये आहेत आणि ग्रिलिंगचा मोठा ब्लॉग आपल्या चॅनलवर आलेला आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा.